जय मुक्ताई. श्री santmuktai संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर आणि स्वामी समर्थ परिवार सेवेकरी तापीपूर्णा परिसर या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आदिशक्ती मुक्ताबाईंचा 746वा जन्मोत्सव भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये साजरा करण्याचे ठरविले आहे. तरी सर्व वारकरी, फळकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, सेवेकरी आणि भाविक भक्तांना सर्वांना नम्रपणे विनंती आहे. दिनांक 22/9/2025 म्हणजे आश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर नवरात्रीच्या सुरुवातीला मुक्ताबाईंचा जो जन्म झालेला आहे, मुक्ताईंचा जो अवतार झालेला आहे, त्या अवताराच्या निमित्तानं, जन्मोत्सवाच्या निमित्ताने या श्री santmuktai संस्थान जुने मंदिर या ठिकाणी ग्रंथ आदिशक्ती मुक्ताबाईंचा जो मुक्ताई विजय ग्रंथ आहे, त्या विजय ग्रंथाचं पारायण आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ हे याचं आयोजन केलं गेलेलं आहे. मुक्ताबाईंचा जप, नामस्मरण, आरती आणि प्रसाद असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी आपण हजर राहावं असं आवाहन स्वामी समर्थ सेवेकरी परिवार आणि मुक्ताई संस्थान या सर्वांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी.